विशेष अधिवेशन सात आणि आठ डिसेंबरला होणार असून विधानसभा अध्यक्षांची निवड नऊ डिसेंबरला ठरवणार असल्याची माहिती मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी दिली आहे. तर नागपूर अधिवेशनाच्या पूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार करणार असल्याचं देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी स्पष्ट केलेलं आहे.
विधानसभा अध्यक्षाची निवड ही मुंबईच्या अधिवेशनातच आम्ही करू, कारण नियमच असा आहे की शपथ झाल्यानंतर अध्यक्षाची निवड करावी लागते, अध्यक्षांच्या निवडीनंतर राज्यपालांचं अभिभाषण करावं लागतं. त्यामुळे ती सगळी प्रोसेस आत्ताच आम्ही मंत्रिमंडळाने शिफारस करून राज्यपालांना पाठवलेली आहे की सात, आठ आणि नऊ या तीन दिवसात ही शपथ घ्यावी, नऊ तारखेला स्पीकरचं निवडणूक करावी आणि नऊला आपण अभिभाषण करावं नियमानुसार, अशा प्रकारची शिफारस आता मंत्रिमंडळाने माननीय राज्यपालांना पाठवली.
सोनू श्रीवास्तव.
विस्ताराच्या संदर्भात मला असं वाटतं की जवळपास आमची प्रक्रिया झालेली आहे. माझा स्वतःचा अंदाज असा आहे की नागपूर अधिवेशनापूर्वी आम्ही विस्तार करू.
Zee twenty-four Taas.